एकनाथ शिंदेंनी रिपब्लिकन सेनेसोबत युती केली आणि दुसऱ्याच दिवशी फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना विधान परिषदेत ऑफर दिली. हे सगळं अगदी योगायोग म्हणून घडलं असं तुम्ही म्हणाल. मग प्रश्न असा आहे, शिंदे भाजपापासून दुरावतायत का? फडणवीस उद्धवांकडे हात वाढवतायत का? की हे सगळं राजकारणातल्या नव्या समीकरणांचे संकेत आहे? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकर या दोन प्रभावशाली विचारसरणींची युती. बुधवारी एकनाथ शिंदेंनी ही घोषणा केली आणि लगेचच चर्चांना सुरुवात झाली. हा भाजपला दिलेला मेसेज आहे का? आनंदराज आंबेडकर म्हणजे थेट बाबासाहेबांचे नातू. शिंदेंनी त्यांच्यासोबत हात मिळवलाय. काही महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरेंनी देखील वंचित बहुजन आघाडीसोबत युती केली होती. तेव्हा झाला होता शिवशक्ती आणि भीमशक्तीचा प्रयोग. आता शिंदेंनी देखील तोच फॉर्म्युला वापरलाय, पण कारण वेगळं आहे. उद्धवांच्या शिवसेनेला टक्कर देणं आणि भाजपला मी सुद्धा प्रभावी आहे हे दाखवणं. आता गंमत बघा, शिंदे रिपब्लिकन सेनेसोबत येतात आणि दुसऱ्याच दिवशी विधान परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस उद्धव ठाकरेंना म्हणतात, तुमचं दोन हजार एकोणतीस पर्यंत लोकसभेत येणं कठीण आहे, पण इकडे म्हणजे विधान परिषदेत या, विचार करू. हा संवाद एक विनोद म्हणून झाला असेल, पण राजकीय वर्तुळात याचे अर्थ लावले जात आहेत. फडणवीसांचे उद्धवांना संकेत की भाजपचा प्लॅन बी. त्याच दिवशी फडणवीस ठाकरे यांची विधान भवनात भेट होती, ज्यावरून पुन्हा चर्चा पेटतात. शिंदेंचा भाजपवर विश्वास कमी झालाय का? अलीकडेच शिंदे गटाचे काही मंत्री वादात सापडले. भाजप त्यांना पाठीशी देखील घालत नाही असं वाटतंय. त्यातच शिंदे दिल्ली दौऱ्यावर गेले. भाजपच्या नेत्यांकडून शब्द दिला की घेतला यावरही चर्चा रंगली. म्हणूनच आता राजकीय निरीक्षक म्हणतायत, शिंदेंनी रिपब्लिकन सेनेसोबत युती करून मी एकटं लढायला तयार आहे असा मेसेज दिलाय.